वाशी येथे चार फेब्रुवारी रोजी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे एकविसावी जयंती येथील बाल संस्कार केंद्र, छत्रपती शिवाजी विद्यालय व डॉक्टर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी यांच्या वतीने उत्साहात संपन्न झाली. यावेळी बालसंस्कारतर्फे वारकरी मेळावा, टाळ मृदंग घेऊन छोटे छोटे वारकरी तसेच लेझिम काठी, रथामधील मामांची प्रतिमा वगैरे अत्यंत उत्साहात साजरे करण्यात आले. कधी नव्हे ते यावर्षी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी व प्राध्यापक वर्गाने अत्यंत तन्मयतेने सहभाग घेतला. इतका उत्साह होता की प्राध्यापक व महिला प्राध्यापिकांनी उत्स्फूर्तपणे शिवाजी चौकात फुगडीचा खेळ मनमोकळेपणाने व उत्साहाने खेळला. विद्यार्थ्यांचेही मोठ्या प्रमाणात इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. येथील शिवाजी चौकात छोटासा सभेचा कार्यक्रम पार पडला. यावेळी अशोक पाटील यांनी मामाच्या जयंतीबद्दल मामांच्या कार्याचा सविस्तर आढावा घेतला. तसेच भाई भगवानराव उंदरे, मच्छिंद्र तात्या कवडे, प्रभारी प्राचार्य अरुण गंभीरे यांनीही मार्गदर्शन केले. शेवटी प्राध्यापक श्याम डोके यांच्या आभारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.